सांगलीत आज प्रसिद्ध बेदाणे व्यापारी रितेशभाई मजेठीया यांचा वाढदिवस अण्णा लोकसेवा फाउंडेशन आणि अमराई मॉर्निंग ग्रुप आणि सावकार गणपतीच्या वतीने साध्या पद्धतीने सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. यावेळी अण्णा लोकसेवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अशोक मासाळे आणि अमराई ग्रुप मॉर्निंग ग्रुप सावकार गणपतीच्या वतीने मजेठिया यांच्या निवासस्थानी केक कापून वाढदिवस साजरा केला. तसेच वृद्धाश्रम आणि गरजू नागरिकांना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी अण्णा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अशोक मासाळे, माधव जाधव, बाळासाहेब ओतारी, माजी नगरसचिव चंद्रकांत अडके, अजित सूर्यवंशी, नीरज गुप्ता शेठ, विजय पाटील, अजिंक्य पाटील, शेखरभाई जाकीरभाई मिरजकर, जितेंद्र गुप्ता, सांगवान शेठ, दीपक शिंदे, सांगली हब केमिस्ट अँड ड्रगिस्टचे संचालक राजाराम पाटील, लोक जनशक्ती पार्टीचे प्रदेश महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्रमोद कुदळे, अण्णा लोकसेवा फाउंडेशन, अमराई मॉर्निंग ग्रुप आणि सावकार गणपतीचे सर्व कार्यकर्त्यांनी रितेशभाई मजेठिया यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
आमचे मित्र तसेच प्रसिद्ध बेदाना व्यापारी, आफ्रिकन सेल्स कॉर्पोरेशनचे मालक आणि आमच्या अमराई ग्रुपचे, मॉर्निंग ग्रुपचे सदस्य, अत्यंत प्रेमळ व्यक्तिमत्व, कायम हसत खेळत, कोणतंही टेन्शन नाही आणि सामाजिक कामाचं भान असणारं व्यक्तिमत्व, ज्या ज्या ठिकाणी काही सामाजिक कामं असतील त्या ठिकाणी मदतीला धावणारं व्यक्तिमत्व आणि अशा व्यक्तिमत्वाचा आज वाढदिवस. हा वाढदिवस आपण एक सामाजिक जाणीवेनं साजरा करत आहे. आज आम्ही आमच्या अमराई ग्रुपमधल्या सगळ्याच आलेल्या जे जे ग्रुप आहेत त्या सर्व ग्रुपने आज रितेशभाईंना शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी श्रीचरणी एवढीच प्रार्थना करेन की त्यांना दीर्घायुष्य लाभो, उत्तम आरोग्य लाभो आणि त्यांच्या हातून उद्योगाबरोबरच या समाजातील गोरगरीब जनतेची सेवा घडो. आज या वाढदिवसाचरणी आपण सगळ्यांनीच प्रार्थना करूया की त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि त्यांना आयुष्य लाभो आणि त्यांच्या हातनं चांगलं काम घडो, एवढीच श्रीचरणी प्रार्थना.
आज दोन सप्टेंबर रोजी आमचे मित्र रितेशभाई मजेठिया यांचा वाढदिवस साजरा केला साध्या पद्धतीनं आणि सगळे बागेतल्या ग्रुपतल्या मंडळींनी, ग्रुपमधल्या सदस्यांनी त्यांना भरघोस शुभेच्छा दिल्या. सावकार गणपती मंडळ आणि तसंच अण्णा लोकसेवा फाउंडेशनच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देण्यात आले आणि साध्या पद्धतीनं वाढदिवस साजरा करून आणि सर्व वृद्धाश्रममध्ये गरजू व्यक्तींना त्यांनी खाऊ वाटप केलं. जे जिथल्या तिथं काय लागते ते सगळी पूर्तता नेहमी ते करत असतात. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना, श्रीचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.